खरीप पीक विमा दोन हजार एकवीस सालापासून येत्या एका आठवड्यात शेतकऱ्यांच्या खात्यावरती पीक विम्याची रक्कम जमा करण्याचे निर्देश केंद्रीय कृषी मंत्री Shivraj chouhan यांनी दिलेले आहे. होय, कुठल्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मिळणार आहे ते आपण व्हिडिओच्या माध्यमातून आता पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर महाराष्ट्राच्या परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी सन दोन हजार एकवीस सालापासून त्यांच्या सोयाबीन पिकांचा विमा प्रलंबित असल्याच्या समस्येबाबत केंद्रीय कृषी आणि कृषक कल्याण मंत्री Shivraj chouhan यांना दिली होती माहिती. P M F B Y अंतर्गत सुमारे दोनशे ते दोनशे पंचवीस कोटी रुपयाच्या प्रलंबित दाव्याची रक्कम एका आठवड्याच्या आत प्रदान करण्याचे आदेश आज विमा कंपनीला जारी केलेले आहेत. या निर्णयाचा फायदा सुमारे दोन लाख शेतकऱ्यांना होणार आहे. तर केंद्रीय कृषी आणि कृषक कल्याण मंत्री Shivraj chouhan यांनी एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी महाराष्ट्रातील नांदेड येथे शेतकऱ्यांशी संवाद साधला होता. या संवादादरम्यान परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी त्यांच्या सोयाबीन पिकांच्या प्रलंबित विमा दाव्याबाबत केंद्रीय मंत्र्यांना माहिती दिली होती. या संदर्भात चव्हाण यांनी कृषी आणि कृषक कल्याण विभागाच्या अधिकाऱ्यांना तातडीने ही समस्या सोडविण्याच्या सूचना दिल्या होत्या. या संदर्भात कृषी आणि कृषक कल्याण विभागाने बावीस ऑगस्ट सन दोन हजार चोवीस रोजी राष्ट्रीय तांत्रिक सल्लागार समितीसोबत म्हणजे टी ए सी बैठक घेतली. राष्ट्रीय तांत्रिक सल्लागार समितीने या बैठकीत पीक कापणीच्या प्रयोगावर विमा कंपनीने नोंदवलेला आक्षेप फेटाळला आणि प्रलंबित दाव्याची रक्कम प्रदान करण्याचे निर्देश विमा कंपनीला दिले. या निर्णयामुळे परभणी जिल्ह्यातील सुमारे दोन लाख शेतकऱ्यांचे दोनशे ते दोनशे पंचवीस कोटी रुपयाचे प्रलंबित दावे अदा केले जाणार आहेत. आज चोवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी केंद्रीय तांत्रिक सल्लागार समितीने या संदर्भात संबंधित विमा कंपनीला एक आठवड्याच्या आत देय दाव्याची रक्कम प्रदान करण्याचे आदेश या ठिकाणी जारी करण्यात आलेले आहे. याच्यामुळे आता परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालेला आहे. तर अशा प्रकारे आपापल्या जिल्ह्यातील पीक विम्यासंदर्भातील महत्त्वाच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.